गुरु रविदास महाराज जयंती चर्मकार समाज बांधवांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी. प्रभाग पंधरा, सोळा व सतराच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा समाज बांधवांच्या वतीने सत्कार. सामाजिक क्रांतीचे महान प्रणेते गुरु रविदास महाराज जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत संत गुरु रविदास महाराजांना पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन करण्यात आले. तदनंतर या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संत गुरु रविदास महाराज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त केडगावमध्ये दिवसभर कार्यक्रमांची रेलचेल सुरू होती. सकाळी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून सायंकाळी झेंडा चौक, भूषणनगर, केडगाव येथे भव्य अशी मिरवणूक रॅली काढण्यात आली. याप्रसंगी मोठ्या संख्येत चर्मकार समाजातील महिला व पुरुष कार्यकर्ते सहभागी झाले होते. केडगाव परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या गुरु रविदास सांस्कृतिक भवन, भूषण नगर येथे प्रभाग पंधरा, सोळा व सतराचे नगरसेवक मयूर बांगरे, मनोज कोतकर, अमोल येवले, जालिंदर कोतकर, विजय पठारे, सुमित लोंढे, गीतांजली काळे गव्हाळे आदी नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. तर भूषण नगर आणि जिल्हा चर्मकार संघ व तोफखाना समाज बांधव कार्यकर्त्यांच्या वतीने नवनिर्वाचित नगरसेवक मयूर उर्फ बाली बांगरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. आमदार संग्राम जगताप आणि उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांच्या माध्यमातून समाज मंदिर उभारण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला असून चर्मकार समाज बांधवांसाठी उभारण्यात आलेल्या या समाज मंदिराचे काम पूर्णत्वास आले असून स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत या वास्तूचे उद्घाटन होणार होते. मात्र दुर्दैवाने ते आज आपल्यात नसल्याच्या भावना नगरसेवक बाली बांगरे यांनी व्यक्त केल्या. माजी खासदार सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात विकास कामे केली जाणार असल्याच्या भावना प्रभाग क्रमांक पंधरा, सोळा व सतराच्या नगरसेवकांनी व्यक्त केल्या. तर नवनिर्वाचित नगरसेवकांनी प्रभागातील नागरिकांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वप्रथम नगर शहरवासियांना या संत रोहिदास संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. नगर शहरात चर्मकार समाजाच्या वतीनं आज ठिकठिकाणी वेगवेगळ्या कार्य कार्यक्रम करण्यात आले. तसंच आमच्या केडगाव विभागातून म्हणजे त्यात रेल्वे स्टेशन परिसर असेल, कानेटिक चौक, मोहिनीनगर या परिसरातील सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन आज भव्य शोभायात्रा काढली आणि ज्यांनी जगाला समतेचा आणि शांतीचा संदेश दिला असे संत रविदासजी महाराज यांच्या सहाशे एकोणपन्नासाव्या जयंती निमित्त, म्हणजे प्रकाश पर्व म्हणतो त्याला, त्या निमित्त आज नगर शहरात फार मोठी शोभा यात्रा काढण्यात आली. आपण ज्या ठिकाणी आता उभा आहोत ही जागा दोन हजार पंधरा साली या शहराचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामभाई जगताप यांनी महानगरपालिकेचा महासभेत विशेष ठराव करून ही जागा समाजाला आम्हाला दिली. पाच वर्ष या जागेवर काही झालं नाही. भैयांच्या दुसऱ्या टर्ममध्ये आम्हाला आपल्या मागे जी आपण इमारत पाहत आहे ती इमारतीसाठी पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर करून दिला. त्यात ती इमारत भव्यता आणि पूर्णत्व झाली आहे. अजितदादांच्या उपस्थितीत आम्हाला त्याचं लोकार्पण करायचं होतं, पण जी दुःखद घटना घडली त्याच्यामुळे ते होऊ शकलं नाही, ते आम्ही पुढे ढकललं आहे आणि आणखीन पन्नास लाखाचा निधी आम्हाला भैयांनी मंजूर करून दिला आहे. येत्या काही काळात ह्याच ठिकाणी समाजात नगर शहरातील सर्व समाज हा एक केंद्रीय होऊन छोटे मोठे कार्यक्रम असतील, गोरगरिबांचे लग्न कार्य असतील, हे संतांनी दिलेल्या शिकवणीनुसार फक्त गरिबांच्या, सर्वसामान्य जनतेच्या उपयोगी पडावं म्हणून हे सभागृह भैयांनी आम्हाला बांधून दिलं आहे.